माऊली तू काळजात लखबाई तुला. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार बोला, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला, बोलत चला, सर्वांनी कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज सकाळ सकाळी गोर सोडले ती, रानात काम चालू आहे. मिस्टर गेले रानात तुमचे दाजी. माझ्याकडे गया हिंडवायचा नंबर आलाय आता. गायच्या डोक्यावर मोबाईल बांधू का? <laughs> लाईव्हला लाईक करा विद्याताई. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसी वरून खाली या. हाय, गुड मॉर्निंग पांडुरंग दादा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ तुम्हाला पण विद्याताई. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा पटपट. चार मेंबर आहेत, चार लाईक नाही होऊन कमेंट केले, दोन कमेंट केले, सर्वांनी कमेंट येऊ द्या, कमेंट येऊ द्या, लाईव्ह करो. दादा, मी सकाळी फोन केला होता. कोणा यांना नाही. दादा फोन उचल. Like done, thank you so much. Network गेलं. अगं हाय की, आता तुम्ही म्हणताय गायच्या शिंगावर बांधाय सांगा, ही पळाय गायच्या शिंगावर बांधाय सांगा, ही पळाय लागली आहे माणूस मोबाईल बिल विद्या. राधे राधे भैया, राधे राधे. आप मेरी लाइव में आपका बहुत बहुत स्वागत है. सीसी कमेंट करिए, लाइव को लाइक कर दीजिए. आप से हो, लाइव को लाइक कर दीजिए. आप से हो, महाराष्ट्र से हूँ. आवाज होतोय.
आप शिवरा आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी लाईव्ह लाईक करून ठेवा. एका लाईक करून घ्या. पोरं घेऊन त्यांना सवळे गावाला येऊन मुलांचे आधार कार्ड साठी केला होता. बरोबर, ठीक आहे. बरोबर करतील, करतील. बोला सर्वांनी सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा लाईव्हला लाईक. बोला सर्वांनी सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चल, लाईक करत चल. हाय का, हाय का, बोला. चला सुनील भैया, रिटर्न कर दीजिएगा. करूंगी, करूंगी. विद्याताई बाहेर असून पण करूंगी, करूंगी. विद्याताई बाहेर असून पण आवाज कसा काय? अहो रे विद्याताई, हा डोंगराळ भाग कसा काय? अहो रे विद्याताई, हा डोंगराळ भाग आहे. पूर्ण डो पूर्ण डोंगर आहे चारी बाजूनी. याला कुठनं नेटवर्क पकडायचं सांगा. आपका महाराष्ट्र से हूँ आणि किरण. अच्छी अच्छी कमेंट करो किरण भैया, कमेंट अच्छी करो, गलत मत कमेंट करो. कमेंट करो किरण भैया, कमेंट अच्छी करो, गलत मत कमेंट करो. रेंज बाहेर, रेंज बाहेर असून पण नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे का? हो ना, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे इकडं आमच्या इकडं. डोंगर आहे हो बघा, आणि मध्येच आम्ही बसतोय, मग कुठनं यायची रेंज याला? सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि सरस्वती काकी, तुमचा व्हिडिओ खूप छान वाटला. Thank you so much. हम छत्तीसगड. Thank you so much Sunil दादा, मन से धन्यवाद आपका. ऐसे ही सपोर्ट कर. वहाँ से, सोलापुर जिले से, सांगोला तालुका से. मिनट गायब, जल्दी जल्दी तालुका से मिनट गायब, जल्दी जल्दी दौड़ रही है. राजू दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह. चला, पाहुण्याला गाण्यांची आवड दिसते जादा. पाहुण्याला आवड. अगं दिदे, कुठं? माघारी या.
आणि गोटू दादा, गाय चार चरा रही हो क्या? छोटू दादा, गाय चरा रही हूँ. आणि विद्याताई, बर ताई, पाणी भरते मी. बर बर भरा. मिस you Divya दीदी. दिव्या दीदी हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, लाईव्हला लाईक करा दिव्याताई. नमस्कार. रेंज नाही नाहीये तिकडं. हो योगेश दादा, नाही येत नाही, नेटवर्क पकडतच नाही, कमेंट पण जास्त दिसत नाही लवकर लवकर. सर्व दादांचं ताईंचं ओळखले का? ओळखले ना ताईंना का नाही? लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं. सीसी वरून खाली या छान आणि लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर पटपट कमेंट करत चला. अरे वा छान. दिदू ओळखले की नाही? ओळखायला काय झालं? अहो दिव्याताई हो का? हे असं गया पळवायला लागले त्यांना काय सांगूच नका. आता मकच जायना म्हणजे मला तर एक तर पळा येत नाही. लाईक केले बाई, बरोबर. Thank you thank you thank you विद्याताई, तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. एक मिनिट हा, लाईव्ह रिटर्न चालू करते म्हणजे रेंज पकडल आता. आत्ता तिथून गर्दी म्हणजे अडचणीतून बाहेर आले ना. हाय मॅडम लक्ष्मीताई, एकच मिनिट हा, नंतर लाईव्ह चालू करते, जॉईन व्हा, कारण तिथं रेंज नाही आहे आता भरपूर. Like done, thank you so much. Range नाही का? हो रेंज नाही म्हणूनच डबल चालू करते. एक मिनिट थांबा. बोला बोला बोलत चला तोपर्यंत नाही कट करत आता. कमेंट येऊ द्या तुमच्या पटपट. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल त्यांनी पटपट पटपट.